गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चालू आहे? झाला की नाही चहा पाणी? हां, जराच असन. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यात पहिलं तर. आणि कशा आहात? एकदम ठीकठाक ना? तर हां, तर एकच नंबर आजचा आपला ब्लॉग आहे. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आज मस्त आपला बेत काय तुम्हाला दाखवते. ज्वारीच्या भाकरी आहेत. इकडे शेंगदाणे लावून सईना मस्तपैकी अशी पातळ अशी मी मेथीची भाजी केली, कांदा टमाटो टाकून, आणि थोडे शेंगदाणे घेतलेत, हिरवी मिरची. बाजूला आहे शेपूची भाजी. तुम्हाला तर माहिती आहे, पावसाळ्यात जास्त मटण खात नाही आणि तसं नाही जास्त डाळ्या भाज्या आपल्या जास्त करून. आता म्हणलं चला लवकर लवकर, भूक लागली आहे मला, लई भूक लागली, मला खावा. तर दाजी म्हणले आवर पटकन दिशेनं जायचं आहे, आभाळ तर आलं आहे थोडं, पण म्हणलं चक्कर मारून यावं, कारण की खताचे पैसे द्यायचे होते आज आपल्याला. आणि पूर्ण आज 15,000 रुपये दिलेले आहेत आपण. तर कसं आहे माहिती आहे का, पैसा हे लय लागते बरं का वावरामध्ये. दिसायला दिसते आपल्याला, पण ते आपलं बघा इतका माल निघतोय तितका माल निघतोय, पण पैसा खूप लागतोय बरं का भावना म्हणून. खरी गोष्ट सांग. आभाळ बघा कसं आलं एकदम गच्च गच्च. अधीर मन झाले मधुर गणाले, हेच गाणं आठवतंय मला. धुक्यातुनी लला ला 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 लला लला ला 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 ला. मस्त आहे ना गाणं?
आपलं वाटतंय शेती शेती, पण रानामध्ये मेहनत करायला खूप लय मेहनत लागते बरं का भावना बहिणी. हवा येईल असं, हवा सुटली ना. टाका मग एक एक कमेंट. आता खत टाकायचंय. दाजीने दरवाजा लावून घेतला. दाजीला मग भे वाटायला काय? दाजीला वाटायला ही घरात घुसून हाणीन मला, है ना? काय? त्याच्यामुळे कुलूप लावलं काय? वाहन बहिण दाजी पळून चालेत का माहिती का? खत आणलेलं आहे आता आणि खत टाकायचं ना त्याला वाटलं ते दादा म्हणले थांबा तुम्हाला टोपली आणून देतो म्हणे खत टाकायला. दाजी शिल्लक बघा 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 दाजी आहे का? बघा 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 आहे का? वा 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 वा
टाकला ते खत आपल्याला.
वा
त्याला म्हणते टोपली.
वा.
तुम्ही मालक आणि मालकीनी करा म्हणते ना काम.
वा. हा, ते म्हणले ना दादा टोपली आणून देतो म्हणे.
पण ते खत यायला टाइम लागायला म्हणून चालतो.
तर टाकला असता आम्ही, तसं काय नाही म्हणा, आहे की नाही? टाकलं असतं काय नाही, सर टाकायचं, पण आता हे नाही ना. काय झालं, काय म्हणलं ते दादा?
एक घंटे.
टाकायला
एक घंट्यात यायले का? एक घंट्यात यायले म्हणा ते खत. पैसे आणि दिलेत आता आम्ही.
चेक
नीट ठेवू हा दाजी. पहिली चावी हारून टाकली बाई दाजी ना.
तुला दिली नाही का?
हा तर ती घ्या.
नाही, मला आहे नाही.
नाही, ती हारून टाका आणि मग पण घ्या. अशी करताय. पटापटा पटापटा टाकला असतं खत.
का चलते आतमध्ये बसू थोडं. आतमध्ये चलते का?
मला नाही यायचं.
चल ना, चल ना रूम मध्ये चल ना आतमध्ये.
नग नग, मला नाही यायचं. ए, मला नाही यायचं. ए,
चल ना तिकडे, चल ना रूम मध्ये चल. चल म्हणते ते. चल ना.
नाही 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 सोड, नाही सोड. चल म्हणते दाजी बस. त्याला म्हणलात का चालू आम्ही?
हो.
म्हणायचे मस्त बसते वाट पाहत म्हणते की हाय ती इथं आणतो खत आता आणि टाकतो तोय. बघा सरकी कशी जमली आहे का मस्त. टाका.
या तूट लावले जाते ती सरकी मागून.
अहो तूट लावलेली ना.
हा.
पाऊस यावा आता दाना. हे बघा, हे का आभाळ आलंय, पाऊस पडायला पाहिजे. रानामध्ये करमत आहे. पण तुम्हाला एक सांगू का? तुम्हाला मी हजार वेळेस सांगते, मला रानात करमत आहे,
तिला रानात लय करमत आहे.
मला घरी नाही करमत आहे.
आणि अंधार झाले किर्र वाजलं तर पळून जाईल.
हे बरोबर आहे, पण मला भी वाटते वाघाचं, भी वाटते मला वाघाचं, वाघाचं भी वाटते.
ती एक चेहरे आणली बरं.
ती ठेवून द्या ना, ती टाकताना हारून.
नाही. तर ह्याच्यात बस.
राहायला यायचंय आपल्याला 2 दिवस है ना जी? रविवारी येऊ आता, है ना जी? रविवारी येऊ मस्तपैकी.